Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Eicher टेम्पोने बहीण भावाला चिरडले, दोघांचा जागीच मृत्यू. आयशर टेम्पोने दुचाकीवरून गावाकडे निघालेल्या बहीण भावाला जोरदार धडक दिल्याने दोघांचा जागीच मृत्यू. उमरगाव, जिल्हा धाराशिव. उमरगाव शहराजवळील ब्राह्मणवाडा रस्त्याच्या कॉर्नरजवळ आयशर टेम्पोने दुचाकीवरून गावाकडे निघालेल्या बहीण भावाला जोरदार धडक दिल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. शुक्रवारी दिनांक सोळा रोजी रात्री साडेआठ सुमारास हा अपघात झाला. याबाबतची प्राथमिक माहिती अशी की उमरगाव तालुक्यातील कोळसूर गंजोटी येथील रहिवासी शिवाप्पा सातप्पा मगे, वय वर्ष अडतीस वर्ष, ही आपली बहीण अनिता देवेंद्र माळी, वय वर्ष अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार हिप्परगाव, तालुका उमरगाव यांना मुंबई येथे पाठविण्यासाठी बस स्थानकात आले होते. बस नसल्याने दोघेही परत कोळसूरकडे जाण्यासाठी दुचाकीवरून निघाले असता उमरगाव शहराच्या बाह्याजवळ रस्त्याकडे जात असताना हैदराबादकडे भरधाव वेगाने निघालेल्या आयशर टेम्पोने क्रमांक एम एच सोळा सी यू सोळाशे शहाऐंशी दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक जबरदस्त होती. टेम्पोने दोघेही फरफटत निघाले. दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर टेम्पोने दुचाकीला फरफटत तसेच तुरोपी गावापर्यंत नेले. लोकांनी टेम्पो पकडला. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलीस कर्मचारी व संतोई सुगर जाहेद मुल्ला यांच्यासह कार्यकर्त्यांनी अग्निशामक वाहन बोलावून रस्त्यावर पडलेल्या मृतदेहाचा चेंदामेंदा पाणी टाकून बाजूला केला. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.